नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरामध्ये. नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि रिझल्ट काय लागला आपल्याला माहीत आहे. भारतामध्ये एन डी एचं सरकार स्थापन झालं आणि या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता जनतेला आणि राजकीय पक्षाला वेध लागलेले आहे ते विधानसभा निवडणुकीचे. तर माझ्यासोबत येथे काही जनमानस उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण त्यांच्या मनातल्या भावना जाणून घेऊया आणि त्यांच्या मनातील विधानसभेबद्दलची काय भावना आहे आणि काय आकर्षण आहे, काय वाटतं त्यांना, याविषयी आपण जाणून घेऊया. तर माझ्यासोबत येथे बसलेले बंधू आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, आता नुकतेच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि रिझल्ट काय झाला आपल्याला माहीत आहे. भारतामध्ये एन डी एचं सरकार स्थापन झालं. तर आता येणाऱ्या काळामध्ये, आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे महाराष्ट्रामध्ये. तर आपल्याला एकूण काय परिस्थिती वाटते, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातले काय चित्र राहणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात बघा, आता विधानसभेच्या जेमतेम ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहे. लोकसभेमध्ये जे काही शेतकऱ्याचे जे प्रश्न होते, कृषीमालाला भाव नव्हता, सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव नव्हता आणि बेरोजगारीचा जो प्रश्न होता प्रामुख्याने तो ऐरणीवर आला नव्हता. निव्वळ धार्मिक वातावरण फैल्यामुळे हा जो प्रश्न होता तो शेतकऱ्याचा किंवा मजुराचा किंवा गोरगरिबांचा हा मागं पडला होता. पण लोकांनी अशी विशिष्ट भूमिका घेऊन या येणाऱ्या जो जे सरकार होतं मोदी सरकार यांना लोकांना चांगल्या प्रकारे चपराक दिल्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये उलटपालट होण्याची चित्र निर्माण होत आहे.
तर महाराष्ट्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये उलथपालथ होईल आणि कुठंतरी महायुतीला म्हणजेच भाजपला आणखी धक्का बसेल अशा शंका किंवा आपल्याला असे आशय दिसतो.
निश्चितच महायुतीच्यासाठी ही धोकादायक घंटा आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये जे संयुक्त पक्ष आहेत, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस, ह्या पक्षांना आता येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस राहतील. कारण की लोकांच्या समस्या ज्या उद्धव साहेबांच्या काळात अडीच वर्षामध्ये साहेबांनी जे काही कापसाला भाव हे ते वेगळे करून सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचं शासन दिलं, परंतु महायुतीच्या काळामध्ये वाढती मार बेरोजगारी, आरक्षणाचा प्रश्न, मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न यांच्या प्रश्नाशी निगडीत लोकांना काही घेणं देणं, लोकांना कसं आहे की रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न हे जर मार्गी लागले तर येणारा महायुतीच्या काळासाठी सफल होऊ शकतो, आपला महाविकास आघाडीसाठी.
तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चित्र बदलण्याची शंका यांनी व्यक्त केलेली आहे आणि महाविकास आघाडीला चांगला पाठिंबा मिळेल जनतेकडून अशा प्रकारचं त्यांनी भाकीत किंवा त्यांचं त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. इतरही काही उपस्थित मंडळी आहेत माझ्यासोबत, तर त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्या मनातील भावना जाणून घेऊया. तर आपल्याला काय वाटतं भाऊ, काय महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं चित्र राहील विधानसभेचं?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसाठी अतिशय चांगलं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्या पाठीमागचं नेमकं कारण असं आहे जे मोदी सरकार दोन हजार चौदापासून सत्तेत आहे आणि आतासुद्धा मोदी सरकारच सत्तेत बसलेले विराजमान आहे, परंतु देशात प्रचंड मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्याचे प्रश्न प्रलंबित आहे, शेतकऱ्यांसाठी कोणचं धोरण नाही, असे अनेक प्रश्न हे आणि त्याच्यामुळं जे आपल्या भागातला सुशिक्षित बेरोजगार आहे, शेतकरी बांधव आहे, हा संपूर्ण मेटाकुटीस आलेला आहे. त्याच्यामुळं महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे असं मला वाटते.
तर महाराष्ट्रामध्ये हे जे चित्र आहे ते महायुतीसाठी धोक्याचं चित्र असल्याचं यांनी व्यक्त केलेलं आहे आणि महाराष्ट्रामधील जे मुख्य प्रश्न आहे, ऐरणी ऐरणीवरले प्रश्न आहे, त्यांना जर महायुतीने जर उजागर केलं किंवा त्यांना जर न्याय दिला तर चांगलं राहील, नाही तर मग महाविकास आघाडीसाठी हे सगळं सोयीस्कर होईल, अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. इतरही लोक आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचीसुद्धा मनातील भावना आपण विचारून घेऊया. भाऊ, नुकत्याच आपल्या येथे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि रिझल्ट काय झाला आपल्याला माहीत आहे. तर आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा वेध लागलेला आहे लोकांनासुद्धा आणि राजकीय पक्षांनासुद्धा. तर आपल्या मनातला काय भावना आहे विधानसभेला घेऊन, काय वाटतं?
भाऊ, पहिले तर मी माझा परिचय देतो. करण जयराम राठोड, पिंपरी. हे जे मोठे राजकारणी लोक आहेत यांची पहिली घुसखोरी ही थांबली पाहिजे. यांना कुठंतरी आळा बसला पाहिजे. कारण हा हे लोक नाही का त्याच्या मनातने जे आहे त्याच्या मनाप्रमाणंच जे काही करायचं असते ते त्याच्या मनानं करतात. हे घुसखोरी कुठंतरी थांबली पाहिजे आणि गरिबाचं आणि शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे. हे लोक गरिबाचं चांगलं न पाहता हे यांचं फक्त तिजोरी यांची कशी भरल्या जाते हे पाहतात. माझं म्हणणं आहे.
निश्चितच शेतकऱ्यावर आणि बेरोजगारावर सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे अशा प्रकारची खंत यांनी व्यक्त केली आहे. आता तुम्हाला सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये असलेलं जे महायुतीचं सरकार आहे यामध्ये शेतकऱ्यावर आणि बेरोजगार काही लक्ष होत आहे अशा प्रकारचं वाटते का?
नाही भाऊ, कुठंच काही लक्ष नाही आहे सरकारांचं. यांचं फक्त मनमानी काम चालू आहे, कुठंच लक्ष देत नाही आहे. बेरोजगारी वाढलेली आहे. जे लोक जातात त्याची समस्या कुठं सोडवल्या नाही जात. हे कुठंतरी समस्या रोखल्या गेली पाहिजे ही आमची इच्छा आहे. पण मोठ्या अधिकारीपाशी जातो, काही कामच नाही होत गरिबाचे, तर त्याला काय करणार आहे? हे कुठंतरी थांबली पाहिजे हे आमची इच्छा आहे.
शेतकऱ्यावर आणि बेरोजगारावर फार मोठी संकट आहे आणि ही परिस्थिती कुठेतरी थांबली पाहिजे आणि सरकारने या परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. इतरही काही मंडळी माझ्यासोबत उपस्थित आहे, त्यांच्या मनातल्या भावनासुद्धा आपण जाणून घेऊया.
तर भाऊ, आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे आणि राजकीय पक्ष आणि जनतेलासुद्धा याबद्दल वेध लागलेले आहे आणि राजकीय पक्षाच्या बैठकासुद्धा सुरू झालेल्या आहे, घडामोडी आणि उलाढाली सुरू झालेल्या आहे. काय वाटतं आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रातील चित्र काय राहील?
सध्याचं महाराष्ट्राचं चित्र जे आहे अ, यामध्ये आत्ताच नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये अ, चित्र स्पष्ट झालेलं आहे की अ, कोणतंही एकाचं अ, जे आहे अ, सरकार हे बनलेलं नाही. तर आजच्या तारखेमध्ये एन डी एचं सरकार जे बनलं तर हे तीन अ, दोन तीन अ, जे पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून हे बनलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचं सुद्धा चित्र तशाच पद्ध पद्धतीचं मिश्र सरकार हे बनू शकते, कारण कोणालाही याची अ, जे अ, एक पक्षाचं कोणतंही बनणार नाही. आणि त्याचबरोबर दारव्हा दिग्रस विधानसभेची जर आपण अ, बाब पाहिली तर या म क्षेत्रामध्ये सुद्धा जे दिग्गज नेते आहे यांच्या हालचाली सुरू आहेत, परंतु त्यांच्यासुद्धा पायाखालची वाळू घसरलेली दिसून येत आहे, कारण ते आता रात्रंदिवस फिरताना दिसत आहे. परंतु या विधानसभा क्षेत्रातले मात्र अ, या पाच वर्षामध्ये जे अ, प्रश्न सुटायला पाहिजे होते ते मात्र सुटलेले दिसत नाही. आज अ, जो प्रश्न बोरी नदी अ, अडाण नदीच्या पुला पुलाचा प्रश्न आहे तो सुटलेला नाही. या विधानसभा क्षेत्रामधले दिग्रस विधानसभा क्षेत्रामधले जे पानंद रस्ते आहे त्याचा प्रश्न सुटलेला नाही. या विधानसभा क्षेत्र आणि महाराष्ट्रातला जो अ, बेरोजगारीचं प्रमाण आहे हे वाढतं चाललेलं आहे. आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये दिग्रस विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या निवडणुकी म्हणजे दोन हजार एकोणीस च्या अगोदर जो दारव्हा आणि दिग्रस रोड आहे हा आतापर्यंतही पूर्ण झालेला नाही. म्हणजे या विधानसभा क्षेत्रामधले नेते करतात काय?
ज्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक झाली आणि भारतामध्ये एन डी एचं सरकार स्थापन झालं, त्याप्रमाणे एकूणच महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती येऊ शकते किंवा अशा प्रकारचं चित्र निर्माण होऊ शकते.
बिलकुल.
येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि विधानसभेचे वेध लागलेले आहे राजकीय पक्षांना सुद्धा आणि जनमानसांना सुद्धा. तर आपल्याला काय वाटतं, एकूण परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये काय चित्र राहील, कसं राहील?
आत्ता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामधून म महाविकास आघाडीला भरपूर खासदार निवडून आलेले आहे. तसं जर पाहतो म्हणला तर त्याच्या अंदाजानं असं वाटते की पुढचं येणारे महाराष्ट्रात सरकार महा महाविकास आघाडीचं येऊ शकते.
आणि मा सम आपल्या दारव्हा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी ठाकरे साहेब हे कदाचित, म्हणजे असं मी नक्की तर सांगू शकत नाही, पण भविष्यात ते काँग्रेसच्या जर सीटा जास्ती आल्या तर मुख्यमंत्री हो होतील असा मला अंदाज वाटते.
एकूणच विधानसभा क्षेत्रामधील चित्र हे बदलू शकते आणि अम, या महाराष्ट्रातील विधानसभामधील जर दारव्हा दिग्रस नेर अ, मतदारसंघाचं यांनी वक्तव्य केलेलं आहे, भाकीत केलेलं आहे. तर ही होती साधारणतः आपण जनमानसामध्ये घेतलेली प्रतिक्रिया, त्यांच्या मनातील भावना, त्यांच्या मनातील अ, विधानसभेबद्दलची काय प्रतिक्रिया आहे, ह्या सर्व त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. आपणाला एकूणच या संपूर्ण विषयावर काय वाटते, आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.